सर्वप्रथम जर आपण बघितलं तर क्रेडाई, बी एन एम या दोन्ही ज्या संस्था आहेत आणि Raigad आणि Navi Mumbai याच्या दोन्ही संस्थांनी एकत्र येऊन हा ट्वेंटी थर्ड प्रॉपर्टी एक्झिबिशन आता नवी Mumbai चा भरवलाय. आज त्याच्यामध्ये जवळजवळ नव्वदच्या वर डेव्हलपरनी भाग घेतला आणि त्यांचे जवळजवळ चारशे ते पाचशे प्रोजेक्ट त्याच्यामधून त्यांनी आज आपल्याला इथं प्रदर्शनासाठी ठेवलेला आहे. त्याच्याचबरोबर एक Navi Mumbai महानगरपालिकेचा सुद्धा स्टॉल आपण ठेवला आहे आणि त्याच्यामधून लोकांना Navi Mumbai महानगरपालिकेची बांधकाम परवानगी देण्यासाठी डेव्हलपरला लागणारे जे काही सगळे नियम नियम अटी आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आज आपण पोल्युशनसाठी काही नियम केले त्याची सुद्धा एक नियमावली सगळ्यांपर्यंत पोहोचवली आणि त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी नवी Mumbai चा स्टॉल आहे. सिडकोचं जर आपण बघितलं तर सिडकोचाही एक जे आपण अल्प उत्पन्न अत्यल्प उत्पन्न गटातील जी घरं मोठ्या प्रमाणात तयार झाली त्यांची सुद्धा नागरिकांना गरज असते आणि त्या वर्गाला सुद्धा घरं मिळण्यासाठी काय सोयी सुविधा आहेत, कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, कसं घर मिळू शकतं आणि एकूणच सर्व स्तरावरचे ग्राहकांच्या गरजा पूर्ण करणारं हे एक्झिबिशन आहे असं मी म्हणेन.
बिल्डर लोकांच्या माध्यमातून किंवा विकासकांच्या माध्यमातून त्यांचा कसा हातभार आपल्या नवी Mumbai च्या विकासात होतो?
नाही, निश्चितपणे आपण कुठल्याही भागाचा विकास होत असताना, कुठल्याही शहराचा विकास होत असताना त्याला सरकारी यंत्रणा आणि खाजगी गुंतवणूकदार ह्या दोघांचीही गरज असते. आपण इथे खूप चांगल्या प्रकारचे दर्जेदार पायाभूत सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर पायाभूत सुविधा देऊन चालत नाही की विकासकांना जो काही डेव्हलपर आहे, जो काही गुंतवणूक करणारा व्यक्ती आहे, विकासक आहे, त्याला तातडीने परवानग्या मिळाल्या पाहिजेत. त्याच्या गुंतवणुकीमधून नंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात घरांची उपलब्धता होते. नागरिकांना मोठ्या प्रमाणात घरं उपलब्ध झाल्यानंतर त्यांना आपल्याला वाजवी दरामध्ये आपल्याला घराचे किमती आपल्याला ठेवता येतात.
आणि एक आपल्याला देशाच्या प्रगतीमध्ये एक सायक्लिकल इम्पॅक्ट आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाली तर त्याच्यामधून रोजगाराच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षमुळे मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होतात. त्यामुळे आपल्याला हे दोन्ही घटक जे आहेत त्यांचीही भूमिका फार महत्वाची असते. शासनाबरोबर जे गुंतवणूकदार आहेत, विकासक आहेत, तेही फार महत्वाचे आहेत. आणि मी मुद्दाम म्हणून आज या एक्झिबिशनला भेट दिली. त्यांचे जे काही प्रश्न आहेत तेही मला प्रत्यक्षरित्या आज त्यांनी माझ्याशी काही चर्चा करून सांगितले, तर याचा आम्हाला ते सॉल्व्ह करण्यासाठी, त्याच्यावर प्रश्न, त्याच्यावर मार्ग काढण्याचा निश्चितपणे फायदा होतो.
नवी Mumbai मध्ये सध्या
नवी Mumbai मध्ये आज जर बघितलं तर आपण Navi Mumbai शहर एकोणीसशे सत्तर पासून सुरुवात झाली आणि वाशी पासून आपले डेव्हलपमेंट सुरू झाली आणि तिथे मोठ्या प्रमाणात अत्यल्प उत्पादित गटांसाठी घरं तयार झाली होती. आता त्याच्यामध्ये एक चाळीस पन्नास पंचेचाळीस वर्षाचं इमारतींचं आयुर्मान झालेलं आहे आणि ह्या सगळ्या पुनर्विकासासाठी आता आलेल्या आहेत. तर याच्यासाठी Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये एक स्वतंत्र सेल आपण पुनर्विकासासाठी तयार करत आहोत. त्याच्यामध्ये विकासकाला लागणारे काही ज्यांच्या अडचणी असतील आणि जे हाऊसिंग सोसायटी आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचे जे प्रश्न असतील हे दोन्ही एका छताखाली सोडले जातील. तो पुनर्विकासाचा सेल आपल्याला लगेचच नजीकच्या काळामध्ये तो Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये कार्यान्वित होईल.